मतदारसंघाचा विकास करणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा, अनिल कांबळे. सध्या ओबीसी विरोधात मराठा आणि जातीपातीच्या नावावर मतदान करावे असे वातावरण निर्माण करत आहे. त्यामुळे सुजाण मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मतदारसंघाचा विकास करणाऱ्याच उमेदवारांना मतदान करावे असे आवाहन मास्टर अनिल कांबळे यांनी केले आहे. गंगाखेड विधानसभेत तिरंगी लढत अटळ असून लक्ष्मी अस्त्राचा वापर या मतदारसंघात जोराने होणार असल्याने जेणेकरून आपला फायदा कसा होईल आणि येणाऱ्या निवडणुकीत प्रभागात आपले वर्चस्व कसे टिकून राहावे यासाठी धनदांडग्या उमेदवारांकडे जात आहे. आज दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी मास्टर अनिल कांबळे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि जातीपातीच्या नावावर किंवा पैशाच्या बळावर मतदान न करता आपल्या मतदारसंघाचा विकास करणाऱ्या उमेदवारास मतदान करावे. मी पण पालम गंगाखेड तालुक्याचा दौरा करून मी माझी भूमिका स्पष्ट करणार असल्याचे सांगितले.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम जनतेला लोकशाहीच्या या उत्सवाचं मतदान करून स्वागत करावं. मतदान हा आपला अधिकार आहे. आपण आपल्या मुलीला देत असताना चांगला जावई बघून जसा मुलीला लग्न तिचं करतो, तसं हा महाराष्ट्र सांभाळणारे लोक सुद्धा चांगले असले पाहिजे. शिकल्या सवरलेले, विकासाचा दृष्टिकोन असलेले लोक निवडण्याची हीच ती खरी वेळ आहे. म्हणून विधानसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वांनी मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन सर्वप्रथम मी या ठिकाणी करतो. निवडणुका ह्या एक चार दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. माणसांना विकत घेणं, माणसं विकणे अशा पद्धतीचं एक प्रकारचं राजकारण आम्हाला गंगाखेड विधानसभा मतदारसंघात दिसत आहे. काही उमेदवारांना विशिष्ट पक्षाची एबी फॉर्म मिळाला, तिकीट मिळालं म्हणून त्या समाजाचं मतदान हे माझंच मतदान आहे किंवा मलाच पडणार आहे अशा पद्धतीचा ओव्हर कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे. तर काही लोकांना ओबीसी वर्सेस मराठा हा जो काही भा महाराष्ट्रामध्ये लागलेला एक विधानसभेच्या समोरचा कॅन्सर, त्यामुळे काही लोकांना वाटतं की माझी सीट लागती की काय, अशा पद्धतीचं एक वातावरण पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून या अनुषंगाने मी पूर्णा शहरातील, पूर्णा तालुक्यातील, गंगाखेड मतदारसंघातील, पालम मतदारसंघातील लोकांना विनंती करू इच्छितो की आपण मतदान करत असताना एक विकासाचं मॉडेल घेऊन चालणारा व्यक्ती, एक या मतदारसंघाला एक आगळीवेगळी ओळख निर्माण करून देणारा प्रतिनिधी उमेदवार आपण निवडणार आहोत, याचं भान ठेवून उमेदवार निवडावं असं मला वाटतं. उद्या किंवा परवा दोन दिवसात मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. ज्या देशामध्ये गाढवाला पंचवीस हजार ते तीस हजार रुपये किंमत आहे, पण माझ्या मतदार राजाचे हजार आणि दोन हजार रुपये किंमत इथला जर धनदांडगा उमेदवार ठरवत असेल तर अशा उमेदवाराच्या विरोधामध्ये मी नक्कीच भूमिका घेणार आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की मी भूमिपुत्राची बाजू घेतो की काय, भूमिपुत्राला सपोर्ट करतो की काय, असंही वातावरण बऱ्याच लोकांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. पण मी माझ्या शहराचा, माझ्या तालुक्याचा, गंगाखेड विधानसभेचा एक चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार व विकासाचं विजन घेऊन चालणारा उमेदवार, त्या उमेदवाराला येत्या दोन दिवसामध्ये तालुक्यामध्ये फिरणार आहे. आज पूर्णा तालुक्यातील बरेचसे ग्रामीण भागात मी फिरलो, लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचं मत जाणून घेतलं. उद्या मी पालम व पालम परिसरातील काही गावांना गाठीभेटी देणार आहे. माझे चाहते, माझे मित्रपरिवार, माझे कार्यकर्ते, माझे पाहुणे मंडळी या सर्वांचा विचार घेणार आहे. गंगाखेड सुद्धा मी पिंजून काढणार आहे आणि या दोन दिवसामध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीला कसं बदलता येईल यासाठीचा प्रयत्न माझा राहणार आहे. सतरा, सोळा किंवा सतरा तारखेला कुठल्या पक्षाच्या कुठल्या उमेदवाराला आणि कशा उमेदवाराला मी पाठिंबा कशामुळे देणार आहे हे आपल्या सर्वांच्या साक्षीने मी जाहीर करणारच आहे. मी आपण आलेल्या सर्व पत्रकारांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण या विधानसभेच्या माध्यमातून जे कव्हरेज देत आहात, उमेदवारांच्या बद्दल चांगल्याने वाईट त्यांचे गुणधर्म आपण सांगत आहात. लोकशाहीचा खरा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण आपली भूमिका इमाने एतबारे पार पाडत आहात. म्हणून गंगाखेड विधानसभेच्या पालम पालमतील पूर्णा येथील सर्व पत्रकारांचं, जे ऑनलाईन पत्रकार आहेत.